SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार कोल्हापूरकर, कसं काय, निवांत आहे ना? मी काय निवांत नाही. माझी ओळख पहिला करून देतो. मी कॅप्टन स्वप्नील बाळकृष्ण चौगले, मूळचा कोल्हापूरचाच, पण सध्या इथे समुद्रात आहे. हे समुद्र आहे, हे साऊथ अटलांटिक ओशन आहे. इथे आमची शिप आहे आणि ह्या शिपचा मी कॅप्टन आहे. निवांत नसायला कारण म्हणजे तेच आहे साहेब. आता 7 तारखेला आपल्या इथं लोकसभेचं मतदान आहे आणि मतदानाला यायला मिळणार नाही. लई इच्छा होती मतदान करायची, पण काय नोकरीमुळे या शिपवरती अडकून होतो, त्यामुळं मतदान करायला काय येणार नाही. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ मेसेज करावा. त्यामुळं मतदान कुणाला करायचं ह्या वर्षी, ह्योच प्रश्न लई सोपा आहे. सोपा म्हणजे एकदम सोपा आहे, 100 पैकी 100 मार्क मिळतात. कसं ते मी सांगतो. म्हणजे ज्यावेळी भारतामध्ये राजेशाही होती त्यावेळी आपल्या शाहू महाराजांनी, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी लोकशाहीची तत्व जपली. गोरगरिबांना, वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची सोय केली. त्याचबरोबर शिक्षणाचं महत्त्व समजून वेगवेगळ्या शिक्षण संस्था काढल्या, गावच्या मुलांना वसतिगृह बांधली. एवढं सगळं आपल्या राजाने केलं. अहो, शेतकऱ्यांचं पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी राधानगरी धरण बांधलं, ते पण स्वतःच्या खजिन्यातनं. असं कोण करते का सांगा? आजकाल बघा तुम्ही, 50 खोक्यासाठी आपले निवडून दिलेले उमेदवार गुजरात समोर लोटांगण घालतात, ईडीच्या भीतीनं दिल्लीला मुजरा करतात. हे काय बरोबर आहे का सांगा? त्यामुळं कोल्हापूरचा आवाज, बुलंद आवाज जर दिल्लीत पाठवायचा असेल तर आपल्याला मतदान आपल्या शाहू छत्रपतींनाच करायला लागतंय. माझंही मत शाहू छत्रपतींना. कोल्हापूरच्या प्रगतीसाठी, सर्वांगीण विकासासाठी माझं मत शाहू छत्रपतींना. शांतता, समता, बंधुता ह्या सगळ्या गोष्टी कोल्हापुरात टिकून राहायच्या असतील तर आपल्याला शाहू छत्रपतींना निवडून द्यायला लागतं. जाता आता शेवटला एकच सांगेन, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. मान गादीला आणि मत पण गादीलाच. जय महाराष्ट्र. चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.